विधान परिषद सभापती राम शिंदेंनी Nilesh Ghaywalशी आपला कुठलाही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. याचसोबत त्यांनी Rohit Pawar यांच्यावर थेट निशाणा साधलाय. घायवळला तत्कालीन गृहमंत्री Anil Deshmukh आंच्या माध्यमातून रोहित पवारांनीच पासपोर्ट मिळवून दिला होता, असा खळबळजनक दावा राम शिंदेंनी केलाय. तर रोहित पवारांनी केलेले आरोप राम शिंदेंनी फेटाळलेत.
सभापती Ram Shinde आज धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत. खरं जर आपण पाहिले तर आमदार Rohit Pawar यांनी त्यांच्यावर अ, Nilesh Ghaywal प्रकरणावरून अनेक आरोप केलेले आहेत, त्यामुळे ते कुठेतरी चर्चेत आले होते आणि त्याच विषयी बोलण्यासाठी अ, Ram Shinde सर आपल्यासोबत आहेत.
हे Rohit Pawar खोटे बोललेले आहेत, धांदात खोटे बोललेले आहेत, बिनबुडाचे आरोप आहेत हे सिद्ध झालेले आहे. जो पासपोर्टचा विषय होता तो पासपोर्ट कसा मिळाला आहे हे Nilesh Ghaywalांच्या मामांनी सांगितलंय की आम्हाला रोहित पवारांनी सहकार्य केलं आणि तत्कालीन गृहमंत्र्यांनी तो आम्हाला मिळवून दिलेला आहे. मला वाटतं त्यांनी जे आमच्यावर आरोप केलेत, आता मी जे त्यांच्यावर आरोप करतोय याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी लावली, चौकशीत निष्पन्न होईल. आणि दोन हजार वीस साली कोणाचं सरकार होतं आपल्याला माहिती आहे, महाविकास आघाडीचं सरकार होतं, मग गृहमंत्री कोण होतं आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे त्याची चौकशी होईल, चौकशीतून निष्पन्न होईल. असं विनाकारण एखाद्याचं नाव घ्यायचं आणि सनसनाटी निर्माण करून प्रसार माध्यमामध्ये, समाज माध्यमामध्ये न्यूज आणायचा एवढाच उद्योग हे भिनासलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आमदार Rohit Pawar आहेत. त्यामुळे कुठलंही त्याच्यात तथ्य नाहीये आणि हे बिनबुडाचे आरोप आहेत.
बालाजी सुरवसे, Saam TV, Dharashiv.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.